सगळ्या गोष्टीचे सूत्रधार हे मुख हे Dhananjay Munde हेच होते. धनंजय मुंडेच सगळं करत होते. ते त्याच्यात Balaji Tandale असो, शिवलिंग मोराळे असो, सारंग आंधळे असो, या सगळ्यांना मेसेज पाठवण्याचं काम देखील धनंजय मुंडेंच्या सेलफोनवरनं होत होतं. हे प्रकरण जेव्हा शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्यांच्यापर्यंत पोचू नये म्हणून या लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटावा याच्यासाठी Dhananjay Munde प्रयत्न करत होते. आता Balaji तांदळेवर Dhananjay Munde जे आहेत ते भडकले आणि त्याला म्हणतात की तू जास्त बोलला म्हणून मला त्रास होतोय. एवढंच नाही तर Dhananjay Munde यांनी त्या Balaji तांदळेला ते आधी ओरडले की तुला इतका वेळ का लागला आरोपींना शोधायला, म्हणजे ते वाढत गेलं, ते जसं जसं मोठं होत गेलं प्रकरण तसे ते त्यांना ओरडायला लागले की तुम्ही आतापर्यंत शोधलं का नाही, कारण ते सगळं माझ्यापर्यंत येईल. कराड बरोबर मेन जो व्यक्ती आहे ते Dhananjay Munde आहेत, कारण सगळे पैसे काही कराड खात नाही, त्याच्यातले सगळे अर्धे पैसे किंवा जास्त हे धनंजय मुंडेंकडेच येतात, त्याच्यातच तर त्यांची सत्ता चालते. संदीप क्षीरसागर असो, सुरेश धस असो, बजरंग सोनावणे असो, सगळे एका माळेचे मणी आहेत. अतिशय महत्वाची आहे. महत्वाची यासाठी की जर न्याय हा सगळ्यांसाठी समान असेल आणि जसं मुख्यमंत्री फडणवीस यांनी एका माध्यमाशी बोलताना सांगितलं की जेव्हा आम्हाला Dhananjay Munde यांच्याबद्दल कुठलीही इन्फॉर्मेशन मिळेल तर आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू, पण आत्ताच्या घटकेला इन्फॉर्मेशन मिळालेली नाही असं जे मुख्यमंत्री म्हणाले, तर त्याच मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे हात जोडून की आमच्याकडे जी माहिती येते की या सगळ्या गोष्टीचे त्या लोकांना पळून गेल्यानंतर शोधून नेण्याचे सगळ्या गोष्टीचे सूत्रधार हे मुख हे Dhananjay Munde हेच होते. धनंजय मुंडेच सगळं करत होते. ते त्याच्यात Balaji Tandale असो, शिवलिंग मोराळे असो, सारंग आंधळे असो, या सगळ्यांना मेसेज पाठवण्याचं काम देखील धनंजय मुंडेंच्या सेलफोनवरनं होत होतं. त्यांच्याकडे तीन फोन होते आणि त्या तिन्ही फोनवरनं ते सगळ्यांशी संपर्कात होते. शिवलिंग मोराळेला सांगण्यात आलं होतं की तू कराडला घे, इकडनं इथे सोड सीआयडीच्या ऑफिसमध्ये. Balaji तांदळेला सांगण्यात आलं होतं की नऊ तारखेपासनं Balaji Tandale हा पोलिसांबरोबर या आरोपींची जी शोध घेत होता तो एवढ्यासाठी की हे प प्रकरण जेव्हा शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्यांच्यापर्यंत पोचू नये म्हणून या लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटावा याच्यासाठी Dhananjay Munde प्रयत्न करत होते. हे जे लेटर आहे पोलीस डिपार्टमेंटनी बालाजी तांदळेला लिहिलेलं रेड लेटर आहे, पंधरा तारखेचं आहे, पंधरा तारखेचं, पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पहिल्याच दिवशी नऊ तारखेपासनं Balaji Tandale हे पोलिसांबरोबर फिरायला लागले होते, पण लेटर दिलं गेलं त्यांना पंधरा तारखेला. आणि कुठचं पोलीस स्टेशन आरोपीच्या मित्राला लेटर देऊन सांगतं की तू आमच्याबरोबर तुझी गाडी घेऊन ये आणि आपण शोध सुरू करू. तर याच्यात धनंजय मुंडेंचा दबाव होता, पोलिसांना दबाव होता, या सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना दबाव होता, म्हणून बालाजी तांदळेंनी स्वतः देशमुख कुटुंबाला सांगितलेली माहिती अशी की आम्हाला पोलिसांनी या आरोपींना शोधलेलं नाही, आम्ही गाड्या फिरवून आमच्या एकांना त्यांनी सांगितलं साठ सत्तर गाड्या, दुसऱ्यांना सांगितलं धनंजय देशमुखला म्हणाले दोनशे गाड्या फिरवून आम्ही या आरोपींचा शोध घेतला. म्हणजे सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं आणि यांच्यापर्यंत ते सगळं येऊ नये. तर माझी पहिली मागणी की सगळ्यांना सह आरोपी करा. आता चार्जशीटमध्ये अनेक गोष्टी आलेल्या नाहीयेत, त्यात जे जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्या चार्जशीटमध्ये नाही, त्या कोणाचंही स्टेटमेंट देखील चार्जशीटमध्ये नाही. ती पूर्ण दोनशे लोकांची यादी आहे, त्याच्यात ना राजेश महाजन आहे, ना राजेश पाटील आहे, ना महाजन आहे, ना गीते म्हणून जे एल सी बीचे अधिकारी होते जे सुद्धा त्या खंडणीच्या दिवशी उपस्थित होते, त्या कोणाचीही स्टेटमेंट नाही. आणि त्या एल सी बीचे जे गीते होते त्यांनी प्रचंड प्रमाणात मदत केली होती या सगळ्या टोळीला. त्यांना पूर्ण कल्पना होती की संतोष देशमुख यांना उचलून नेलं गेलेलं आहे, तरी सुद्धा त्यांनी मदत केली. तर हे सगळे सहआरोपी झाले पाहिजेत. म्हणून कायदा काय म्हणतो की prima facie, whenever prima facie evidence is available then action should be taken and F I R should be registered. तर माझी मागणी आहे की Dhananjay Munde, Balaji Tandale, शिवलिंग मोराळे, सारंग आंधळे, डॉक्टर वायबसे व त्यांच्या पत्नी, S P Bargal, P S I Rajesh Patil, P I Mahajan, P I Bhagwat Shelar आणि ते जे गीते आहेत जे एल सी बीचे अधिकारी होते ते, अशा दहा जणांना सह आरोपी करा, त्यांची सगळ्यांची स्टेटमेंट्स घ्या. आता मला जी जी माहिती आली आहे ती अशी आहे की, आणि ती माहिती मी सात तारखेला एस पींकडे पाठवली, एस पींनी ती सी आय डीकडे पाठवली आहे. त्याच्यात सगळे डिटेल मी दिलेले आहेत की ज्यांच्याकडनं माहिती आली ती माहिती वेगवेगळ्या दिवशी आली होती. म्हणजे असं नाही की मागच्या वेळेस म्हणाले की बाबा तो अमुक होता, तमुक होता, दारूच्या नशेत होता. हा माणूस दारूच्या नशेत बिलकुल नव्हता. एवढंच नाही तर जेव्हा मी धनंजय देशमुखांच्या साडूभाऊंशी बोलले तेव्हा त्यांनी ही माहिती रिकन्फर्म केली आहे आणि ही सगळी माहिती खरी आहे. बालाजी तांदळेंनी स्वतः त्यांना सांगितलं, ही माहिती मिळाली. अजून एका तिसऱ्या व्यक्तीकडनं असं देखील कळतंय की आता Balaji Tandaleवर Dhananjay Munde जे आहेत ते भडकले आणि त्याला म्हणतात की तू जास्त बोलला म्हणून मला त्रास होतोय. असं हे सगळं जे चाललंय हे Dhananjay Munde सगळं त्यांना कल्पना आहे, सगळं त्यांच्या माहितीत झालेलं आहे, सगळं आवादा कंपनीमध्ये झालेलं आहे. आवादा कंपनीमध्ये सुद्धा आवादाची जी मीटिंग जी सातपुडा बंगल्यात झाली होती त्या मीटिंगला देखील हे सगळे हजर होते. तिथे दोन पोलीस अधिकारी सुद्धा हजर होते. ही सगळी माहिती जी आता येते पण चार्जशीटमध्ये त्याचा उल्लेख नाही. तर हे maharashtra शासन, मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत हे त्यांना कुठे वाचवण्याचा प्रयत्न करतायत का? आणि जर मुख्यमंत्री विधान करत असतील की जेव्हा आम्हाला मिळेल तेव्हा आम्ही त्यांना करू, पण तुम्ही त्या दिशेने कामच केलं नाही, त्यांची इन्क्वायरी सुरूच जर झाली नाही, त्यांचे सी डी आर म्हणा, त्यांचे सी सी टी व्ही म्हणा, स्टेटमेंट्स म्हणा, टावर लोकेशन म्हणा, जोपर्यंत हे येणारच नाही तपास होणार कसा? आणि हे डायल्यूट केलं गेलंय असं माझं सरळ सरळ मत आहे. आणि माझी विनंती आहे, आता माझ्याकडे आलेली सगळी माहिती मी जी न्यायालयीन समिती आहे त्याच्या पुढे देणार आहे आणि एक कॉपी उज्ज्वल निकमांना देणार आहे की आताची जी पहिली हिअरिंग आहे त्या पहिल्या हिअरिंगमध्ये ही मागणी सरकारतर्फे उज्ज्वल निकमनी करावी अशी मी नम्र विनंती त्यांना करते.
ताई, काल एक व्हिडिओ आला होता, संदीप क्षीरसागर याच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते टाटा मोटरच्या मॅनेजरला मारहाण केली होती. बीडमधील एकंदरीत प्रकरण पाहिलं तर सर्व पक्षीय नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जवळची माणसं आहेत.
दादा, बीडच नाही, पूर्ण महाराष्ट्रभरात हे सगळं होतंय. मला पुण्याहून आलंय, टोळ्याच्या टोळ्या सगळ्या येणाऱ्या नवीन कंपनीवर दादागिरी करतात, हा माल आमचा, ते कॉन्ट्रॅक्ट आमचं, हे केलं आमचं, हे पुण्याला हुंडाई कंपनीमध्ये झालं ते देखील मी पुढे केलं. त्यानंतर बीडमध्ये आपण सतीश भोसले बघितलं, संतोष देशमुखचं प्रकरण बघितलं, जालन्याचं जर आपण बघितलं, आता हे कोणाचं होतं? बीडचं पहिलं संतोष देशमुख भाजपचे, अटॅक केला शिव राष्ट्रवादीनी. त्यानंतर जे शिवराज बांगर नावाच्या व्यक्तीचं टाकलं टाकलं होतं तो वंचित बहुजन आघाडीचा होता. असे हे जे सगळ्या पक्षात चाललंय, आता जालन्यात आपण बघितलं उबाठा गटाचे होते, या सगळ्या आमदारांना समज देण्याची गरज आहे आणि ती मुख्यमंत्र्यांनी द्यावी की याच्या पुढे महाराष्ट्रात उत्तर प्रदेश किंवा बिहारसारखी दहशत आम्ही चालवून घेणार नाही, खपवून घेणार नाही. पण आत्ताच्या घटकेला पोलिसांना सेन्सिटाईज करण्याची गरज आहे. तर मी पहिल्या दिवशीपासून म्हणते, संदीप क्षीरसागर असो, सुरेश धस असो, बजरंग सोनावणे असो, सगळे एका माळेचे मणी आहेत. यांचे कार्यकर्ते तेच करतात, हे सुद्धा हेच करतात, सगळ्यांकडनं बळकवण्याचं काम. आणि आता फक्त मुद्दा उचलायचा, राजकीय मुद्दा उचलायचा म्हणून हे उचलण्याचं प्रकरण करतायत. म्हणून पहिल्या दिवशीपासून मी त्यांच्या कुठल्याही याच्यात भाग घेतला नव्हता. आणि मला परत तेच म्हणायचंय, सगळ्या पक्षाचे सगळे लोक तसे आहेत, पण आता पक्षांनी जर खरंच वाटत असेल असं होऊ नये, त्या सगळ्या सगळ्यांना थांबवावं.
ताई, सुरुवातीपासून या प्रकरणात अ, वाल्मिक कराडसाठी पार्श्वभूमी तयार करण्यात आली, वाहनं पूर्ण पुरवण्यात आली. हे जे एकंदरीत प्रकरण एकंदरीत जे दिसतंय किंवा हा पुढं आलेलं होतं, ते Dhananjay Munde यांनीच पार्श्वभूमी तयार केली होती असं म्हणणं आहे तुमचं?
सरळ सरळ माझं हेच म्हणणं आहे. एवढंच नाही तर Dhananjay Munde यांनी त्या Balaji Tandaleला ते आधी ओरडले की तुला इतका वेळ का लागला आरोपींना शोधायला, म्हणजे ते वाढत गेलं, शेक ते जसं जसं मोठं होत गेलं प्रकरण तसे ते त्यांना ओरडायला लागले की तुम्ही आतापर्यंत शोधलं का नाही, कारण ते सगळं माझ्यापर्यंत येईल. म्हणजे म्हणून त्यांनी हे जे सगळं कट कारस्थान केलं होतं की त्या Balaji Tandaleला पाठवलं, शिवलिंग बोराळेला कराडला घेऊन पाठवलं आणि जे वेगळं प्रकरण केलं गेलं, जर आपल्याला आठवत असेल, सगळा सूत्रधार जर कराड होता तर त्याच्यावर जो वेगळा अकरा तारखेला जो खंडणीचा वेगळा गुन्हा केला गेला तो तेवढ्याचसाठी केला, म्हणजे त्याला खंडणीच्या आरोपात त्याला अटक व्हायला हवी, बेल सहज मिळेल आणि तो पण वाचेल आणि मी पण वाचेल. म्हणून हे सगळ्या कटाच्या मागे कराड बरोबर मेन जो व्यक्ती आहे ते Dhananjay Munde आहेत. कारण सगळे पैसे काही कराड खात नाही, त्याच्यातले सगळे अर्धे पैसे किंवा जास्त हे धनंजय मुंडेंकडेच येतात, त्याच्यातच तर त्यांची सत्ता चालते. आणि जे जे आपण ऐकतोय हे सगळ्याच्या मागे Dhananjay Munde आहेत असा माझा थेट आरोप आहे.